श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक असा आहे, कारण आज आपण माहिती करून घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्ले घालते त्या घराचे काय होत असते. आणि मित्रांनो, ही गोष्ट आपण जाणून घेणे खूप गरजेचे आहे, कारण आजकाल मांजर त्या प्रत्येक घरात दिसत असते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पालतू प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे हे मांजर असतेच. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरामध्ये मांजर आहे ज्या त्या घरामध्ये काय होते. जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये मांजर पाळत असाल तर हा व्हिडिओ नक्की पाहिला पाहिजे. पूर्वीपासूनच जवळजवळ प्रत्येकाच्या घरामध्ये मांजर आणि कुत्रे पाळले जातात, परंतु प्रिय दर्शकांनो, कुत्रे आणि मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असतील. मांजर हे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहिती असेल. त्याबरोबर मांजरीबद्दल वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही ऐकल्या असतील. पण मित्रांनो, आज आपण जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. हे सत्य प्रत्येकाने ऐकले पाहिजे, अत्यंत गरजेचे आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असं एक सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते. ज्या घरात माणूस राहत असतो तिथे हे मांजर जातच असते. परंतु मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर या गोष्टीचा संकेत काय असतो? आणि जर तुमच्या घरात आजूबाजूला मांजर रडत असेल तर त्या गोष्टीचा काय संकेत असतो? आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टींचा संकेत काय असतो? मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल, जर तुम्हाला मांजर आडवी गेली असेल तर याचा काय संकेत असतो? मांजर एक मांसाहारी हे पूर्णपणे प्राणी आहे आणि हिची ऐकण्याची, वास घेण्याची शक्ती प्रखर आहे. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजे रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ नऊ हजार पाचशे वर्षापासून मांजर हे मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ पंधरा वर्षाचा असतो. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. परंतु हे किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच समजणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरीमध्ये एक विवाहित स्त्री होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख वाटत असतं.
मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही खूप जुनी आहे आणि खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे या गोष्टीला टाळू नका, पूर्ण नक्की बघा. सतत तिला ही चिंता सतवत असायची, पुत्राचे काय होणार. मित्रांनो, जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतो तेव्हा त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्रसुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीला पहिल्याप्रमाणे अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन पुत्रांचं भविष्य कसं असणार? आणखीन एक दीड वर्षाचा जातो, त्यानंतर त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो, जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा त्या पुत्राची सुद्धा ती अवस्था जशी ती तशीच होती. तिसऱ्या पुत्राची सुद्धा अवस्था हे तशीच होती. तो अपंग असतो, तो सुद्धा चालू फिरू शकत नाही, तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखीन जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंग आहेत. यांचे भविष्य कसे असेल? माझ्यानंतर यांचे पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकेल? जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर त्यांचं पालनपोषण याची काळजी कोण घेणार? मी गेल्यानंतर किंवा मी स्वर्गवास झाल्यानंतर ही चिंता त्या स्त्रीला सतवत होती. मित्रांनो, आता आणखीन एक दोन वर्षे जातात आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. मित्रांनो, चौथा पुत्रसुद्धा अपंग असतो. तो चौथा पुत्रसुद्धा तीन पुत्राप्रमाणेच सतत अंथरुणावर राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू शकत नव्हता. त्यानंतर मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखीनच जास्त चिंता हे सतावू लागली. ती विचार करू लागली, माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांना का जन्म होतो? माझ्या गर्भामध्ये नक्की काहीतरी दोष आहे, माझा गर्भच खराब आहे. हा विचार करून ती स्त्री आणखीन दुःखी होते आणि आणखीन एक दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. मित्रांनो, तो पाचवा पुत्रसुद्धा त्या चार पुत्राप्रमाणासारखाच अपंग असतो. तो पाचवा पुत्रसुद्धा सतत अंथरुणावर पडून राहतो. मित्रांनो, आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा तिला तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा पुत्र, चौथा पुत्र, त्याचबरोबर तिचा पाचवा पुत्रही अपंग जन्माला येतो तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्रच लिहिलेले आहे किंवा माझा गर्भाचा दोष असेल. आणि हा विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये, दुःखामध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता सतवत असायची. तिच्यानंतर तिच्या त्या पाच मुलांचं, त्या पाच पुत्रांचं पालनपोषण कशाप्रकारे केलं जाईल किंवा कसं होईल. ती स्त्री खूप दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या पाच पुत्रांची काळजी सतवायची.
पुत्राकडे पाहून तिला अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत होती. तिच्या पाच पुत्रांचं पालनपोषण करत होतो. मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र हा पूर्णपणे बरा होतो आणि तो चालू फिरू लागतो. तो पूर्णपणे अंथरुणातून उठून इकडे तिकडे फिरायला लागतो. त्याचं अपंगत्व जाते. पहिला पुत्र हा पूर्णपणे बरा होतो. त्यांच्या अंथरुणावरून आता तो उठू शकतो, चालू पण शकतो, तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीच्या तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे तिचे पाचही पुत्र बरे झाले. त्याबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये स्वतः माता लक्ष्मी जलद गतीने आगमन करतात. त्या घरामध्ये सुख समृद्धी हे झपाट्याने वाढते. त्या घरातील लोक हे आकस्मिक धनसंपत्ती पाहून चकित होतात. मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये कसलीच अडचण राहत नाही. त्या घरामध्ये कायम सुख समृद्धी राहते. मित्रांनो, निसर्गाद्वारे व्यक्तीला असे अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेत मिळतात. बघा मित्रांनो, हे चिन्ह समजून घेतल्यास एखादा व्यक्ती आपले भविष्य हे घडवू शकतो आणि त्याचे नशीब देखील बदलू शकतो. या चिन्हाद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे होणार आहे, त्यासोबत कोणत्याही अशुभ घटना घडणार आहे. या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधी संकेत मिळतात. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला येणाऱ्या काळाबद्दल आधी कळू शकतं आणि भविष्यात एखादी शुभ अशुभ घटना घडणार आहे तर तो टाळू शकतो. ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते खूप अशुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असाल तर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ मानले जातं. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी जात असेल तर तुमचं पूर्णपणे काम हे अपूर्ण राहिलं असेल सुद्धा तरी तो पूर्ण होईल. त्या कामासाठी कधीही जाऊ नये, कारण जर तो पूर्ण व्हायचा असेल तर तो अपूर्ण राहील. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल मित्रांनो, या गोष्टीची सुद्धा खूप मोठी अशुभ संकेत दिलेला जातो. घरात जर मांजर रडत असेल तर समजले जाते, शास्त्राच्या मते असे म्हटले गेलेले आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असते त्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाली मृत्यू हा होत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर त्या गोष्टीला सुद्धा खूप मोठे अशुभ समजले जाते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसते अशा व्यक्तीच्या भाग्यावर त्याला काहीतरी गोष्ट अडचणीत आणणार आहे. घरामध्ये मांजर जर फिरताना दिसली किंवा पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये मासा माता लक्ष्मीचा वास होतो असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये मांजर आपल्या पिल्लांना जन्म घालते त्या घरामध्ये धनवृद्धी होते, संपत्तीची कधी कमी पडत नाही, पैशाची अडचण त्या घरामध्ये कधीही येत नाही.
मित्रांनो, या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायला हव्या. माता लक्ष्मीपासून नेहमी तुम्हाला मदत मिळेल. ज्या घरात मांजर आपल्या पिल्लांना जन्म घालते त्या घरात प्रत्येक गोष्ट चांगली होत असते. बघा मित्रांनो, माता लक्ष्मीचे हे चमत्कार नक्की तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे नेतील. जर तुमच्याही घरात या गोष्टी होत असतील तर याचा तुम्हाला शुभ असा परिणाम मिळतो. वास्तुशास्त्र असं म्हणते, ज्या घरात मांजर जन्मा येतं, मांजरीला म्हणजे मांजर आपल्या पिल्लांना जन्म घालते त्या घरामध्ये सदैव चांगली परिस्थिती राहते. आर्थिक अडचण, आर्थिक समस्या त्या घरामध्ये कधीही नसते. त्यामुळे या गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर मांजरीने आपल्या घरात पिल्लांना जन्म दिला तर त्यांना पालनपोषण करा आणि जर ते मोठे झाल्यावर दुसरीकडे गेले तर जाऊ द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, घरात मांजर पाळणे चुकीचे मानले जाते असं वास्तुशास्त्र म्हणतं. ज्या घरात मांजर पाळली जाते त्या घरात अशुभ संकेत घडतात, अशुभ गोष्टी त्या घरात घडायला लागतात. मित्रांनो, आजचा हा माहितीपूर्वक व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की याला एक लाईक करा. A S A Marathi चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.